नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आज आपण बघूयात अतिशय लुसलुशीत आणि अलवार अशा दोन पुडाच्या मेथीच्या पराठ्यांची किंवा मेथीच्या धपाट्यांची रेसिपी. मेथीचे हे पराठे दोन दिवस देखील टिकतात. तुम्ही नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या जेवणासाठी किंवा डब्यामध्ये नेण्यासाठी, प्रवासामध्ये नेण्यासाठी बनवू शकतात. चला तर मग बघूयात आता याची कृती.
मेथीचे पराठे किंवा मेथीचे धपाटे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे दोन मूठ मेथी. ही मेथी मी निवडून पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि थोडी ह्या प्रकारे सुकवून देखील घेतली आहे. ओलसर नाही, त्यामुळे ही व्यवस्थित बारीक कापता येते. सर्वप्रथम ही मेथी आपण बारीक कापून घेऊया. मी नेहमी करता पालेभाज्या पाण्याने धुवून त्या कापडावर सुकवून घेते. थोड्या सुती कापडावर सुकवल्या की त्या अगदी नीट बारीक कापता येतात. कोथिंबीर सुद्धा निवडून पाण्याने धुवून सुती कापडावर सुकवून जर तुम्ही डब्यामध्ये भरला तर आयत्या वेळी तो सारखा धुवायची गरज पडत नाही आणि व्यवस्थित बारीक कापलेला कोथिंबीर आपल्याला वापरता येतो. हे बघा किती छान बारीक ही मेथीची भाजी कापता येत आहे. तुम्ही बघू शकता मेथीची भाजी कापून झाली, किती मस्त बारीक कापून झाली आणि सुटसुटीत देखील आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा ते सात लसूण पाकळ्या, चवीनुसार हिरवी मिरची घेऊया, एक टीस्पून अख्खे धणे. अख्खे धणे घ्यायचे नसतील तर तुम्ही याऐवजी धण्याची पावडर देखील वापरली तरी चालेल, ती मग वाटायची गरज नाही, डायरेक्ट पराठ्यांमध्ये घ्या. एक टीस्पून शोप. बडीशोपमुळे ह्या मेथीच्या धपाट्यांची किंवा पराठ्यांची चव खूप वाढते. एक टीस्पून जिरे. हे आता आपण बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी घालून मी याचं असं जाडसर वाटण वाटून घेतलं. आता यामध्ये दोन वाट्या कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ घेणार आहे. अर्धी वाटी बेसन, चना डाळीचं पीठ, एक टेबलस्पून पांढरे तीळ, अर्धा टीस्पून ओवा, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ घालूया.
यामध्ये एक टेबलस्पून तेल घालणार आहे. तेल घातल्यामुळे हे पराठे छान मऊ राहतात. कच्चंच तेल आहे, गरम वगैरे नाही. आता आपण हे थोडं मिक्स करून घेऊ. हे वाटण आपण घालूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे लाल तिखट देखील वापरू शकता, पण हिरव्या मिरचीच्या वाटणाची टेस्ट खूप मस्त येते. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालू आणि पिठाचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी खूप घट्ट देखील मळायचं नाही आणि खूप सैल देखील नको. ज्या प्रकारे आपण चपातीसाठी गोळा मळतो तसाच मळा. तुम्ही बघू शकता पीठ मळून झालं. आता थोडंसं तेलाचा हात लावून आपण हे एकसारखं करून घेऊया. आता आपण पराठे लाटून घेऊया. त्यासाठी पिठाचा थोडा थोडा गोळा घ्यायचा आहे. कोरड्या पिठात घोळवून घेऊ. तुम्हाला आवडतील तसे दोन पुडाचे किंवा चार पुडाचे पराठे याचे बनवू शकता. यावर तेल लावूया. या प्रकारे आपण याचं मधोमध हे दाबून घेऊया. अर्ध्या भागावर कोरडं पीठ घालायचं आहे, म्हणजे भाजल्यानंतर पूड व्यवस्थित वेगळे होतील. चाकी करून घेऊया आणि कोरड्या गव्हाच्या पिठावर आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे. पराठा लाटून झाला आहे, बघू शकता. पोळीपेक्षा किंचित जाडसर ठेवला आहे. पराठे भाजण्यासाठी इथे मी लोखंडाचा तवा गरम करायला ठेवला आहे. त्यावर आता हा पराठा घालूया. मध्यम गॅसवर आता आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. साईड टर्न करून घेऊ. ह्याला थोडं तेल लावूया. बघा पराठा किती छान फुगायला सुरुवात झाली आहे.
दोन्ही बाजूनी तेल लावूया. पराठा खरपूस भाजून झाला. आता आपण हा काढून घेऊ. बघा याचा कलर आणि टेक्स्चर किती छान आला आहे. असे सर्व पराठे मी भाजून घेते. तेल लावूया. बघा हा पराठा देखील किती मस्त फुगतो आहे.
nistyachi chutney बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे आठ ते दहा ह्या वाळलेल्या चपाटा मिरच्या. ज्या कमी तिखट अशा मिरच्या आहेत त्या आपल्याला चटणीसाठी वापरायच्या आहे. ह्या खूप मोठ्या मोठ्या चापट अशा चपाटा मिरच्या आहे. खानदेशामध्ये आणि वराडामध्ये आवर्जून ह्या मिरच्या मिळतात. शहरातही तुम्ही मद्रास चपाटा म्हणून जर मागल्या तर बऱ्याच ठिकाणी मिळतात. ह्या मिरच्या जर तुम्हाला नाही मिळाल्या तर तुम्ही फिक्या अशा बॅडगी मिरच्या देखील वापरू शकता, ज्याचा रंग खूप छान येतो पण चवीला ह्या फिक्या असतात.
सर्वप्रथम कढईमध्ये किंवा मोठ्या तव्यावर आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. ह्याचे देठ मी आधीच काढून घेतले आहेत. मंद गॅसवर मिरच्या व्यवस्थित भाजून घेऊ. भाजताना यावर थोडंसं तेल घालूया. तेल घातल्यामुळे मिरच्या खमंग भाजल्या जातात. मिरच्या खमंग भाजून झाल्या. आता आपण गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये काढून ह्या मिरच्या थंड करून घेऊ. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला ह्या मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहे. आता आपण हे बारीक करून घेऊ. भाजलेल्या मिरच्या जरा बारीक झाल्या आहे. आता यामध्ये दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घालूया.
दोन बुटुक चिंचेचे घालणार आहे. हे बघा, या प्रकारे चिंचेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. साधारण एक टेबलस्पून गूळ. गुळाचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ घालूया. अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून बडीशोप. जिरे आणि बडीशोपची खूप मस्त चव येते यामध्ये. कोथिंबीर. आता यामध्ये थोडं पाणी घालूया आणि चटणी अगदी बारीक वाटून घेऊ. चटणी वाटून झाली, तुम्ही बघू शकता. ह्याच प्रकारची याची कन्सिस्टन्सी ठेवा. आता आपण ही काढून घेऊया. ताकाची कढी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दीड लिटर ताक. हे बघा, अगदी ताजं असं ताक मी घेतलं आहे. थोडं आंबट ताक आहे. कढीसाठी नेहमी करतात थोडं आंबट ताक घ्या, आपण ताजं असलेलंच घ्या. विचित्र वास असलेलं, जुनं झालेलं जर ताक घेतलं तर कढीला देखील विचित्र वास येतो. ताकाऐवजी तुम्ही अर्धा लिटर दही देखील घेऊ शकता. दही घुसळून त्याचं छान ताक करून घ्या. कढीसाठी वाटण वाटून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक इंच आल्याचे तुकडे, एक हिरवी मिरची घेणार आहे, दोन लवंग, तीन ते चार काळी मिरी आणि थोडंसं दगडफूल घेणार आहे. चिमूटभर जिरं घेऊया, एक टेबलस्पून शेंगदाणे. थोडे शेंगदाणे कढीमध्ये घातले की कढी छान मिळून येते आणि चव देखील मस्त येते. आता इथे तीन टेबलस्पून बेसन घेणार आहे. हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. ह्यामध्ये थोडा लसूण देखील घाला. हे बघा, हे छान वाटून झालं. आता यामध्ये थोडं ताक घालूया आणि पुन्हा एक वेळा हे मिक्सरला वाटून घेऊ. हे बघा, हे छान वाटून झालं. आता इथे ताकामध्ये हे वाटण घालूया. भांड्यामध्ये थोडं पाणी घालून मी ते मिसळून घेतलं. चवीनुसार मीठ घालूया.
अगदी चिमूटभर हळद. वराडामध्ये, खानदेशामध्ये कढीमध्ये साखर घालत नाही आणि हळद देखील अगदी खूप कमी घातलेली असते किंवा बरेच जण घालत देखील नाही. वेगवेगळ्या प्रकारे ही ताकाची कढी बनवतात. आज मी तुम्हाला वराडी आणि खानदेशी पद्धतीची ही कढी दाखवणार आहे. सर्वप्रथम कढईमध्ये एक टीस्पून तूप गरम करून घेऊ. आमच्याकडे कढीला तुपाचीच फोडणी घालतात, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तेलाची देखील घालू शकता. तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आपण जेव्हाही कढीला फोडणी घालतो तेव्हा हे भांडं अगदी चांगलं तापलेलं असावं. अगदी गरम तापलेल्या भांड्यामध्ये कढी केली की त्याची चव खूप छान येते. खरं तर घरोघरी एक कढीचं वेगळं भांडच आमच्याकडे असतं, कारण तापवून तापवून त्याचा रंग जरा काळपट झालेला असतो. बघा, तूप चांगलं गरम झालं. आता यामध्ये थोडी मोहरी घालू, थोडे जिरे, तीन लवंग मी कुटून घेतले आहे. फोडणीमध्ये नक्की लवंग घाला, त्याची चव खूप छान येते. कढीपत्ता घालूया. आता यामध्ये थोडं कढीचं मिश्रण घालू आणि लगेच झाकण ठेवू. ही फोडणीची वाफ यामध्ये मुरायला हवी. आता बाकीचं ताक घालून देऊया. तुम्हाला कढी किती पातळ किंवा दाटसर हवी त्यानुसार पाणी घाला. आता मोठ्या आचेवर सतत ढवळत ही कढी उकडून घ्यायची आहे. कॉम्बिनेशन खूप मस्त लागते. हे बघा, कढीला मस्त उकळी आली आहे. आता आपण गॅस कमी करू आणि मंद आचेवर आता पाच ते सात मिनिट ही कढी छान शिजवायची आहे. हे बघा, कढी पाच ते सात मिनिट मस्त शिजली. ह्याची कन्सिस्टन्सी देखील ठीक आहे. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी कोथिंबीर. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.